शुभ संध्याकाळ मैत्रिणींनो. आता वाजले आहेत रात्रीचे 12:30. तर तुम्ही म्हणता ना एवढा 12:30ला का बरं ब्लॉग सुरू केला आहे? तर आम्ही चाललेलो आहे आज देवाला. आपण जाणार आहेत आज जेजुरी, आळंदी आणि देहू आणि गणपती अशा प्रकारे आपण दर्शनाला जाणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्यावं. चला तर मग आपण निघू आता. मोबाईल घेतला का? इथं आम्ही पाण्याचा जार भरून घेतला होता, कारण की बाहेर गेल्याच्या नंतर आम्ही घरचंच पाणी नेत असतो. येऊसपर्यंत पुरतं आम्हाला एवढा जार. मग बाहेर पाणी खराब पण असतं आणि विकत असं घेऊन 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 तरी किती पाणी घेणार आहे, त्यासाठी आम्ही जार नेत असतो. तो ओमसाईचे पप्पा आणि साई आम्हाला जार मंदिरात गाडी येणार होती नेऊन द्यायला चाललेले होते. हे बघा आमचे निकोन ओम राहिले पाटील लावेल उभा. बाय बाय करा. चला तर मग आता पैसे द्या आम्हाला. चला
बरोबर.
द्या ना पैसे आम्हाला, द्यायला चाललो ना आम्ही.
देणार तुम्हाला पैसे आता, तुम्ही या ना वरती.
आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात कायम आमच्या हनुमान मंदिरापासून सुरुवात करत असतो, कारण की आम्ही आमच्या हनुमानाला नारळ फोडून मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असतो. त्याचप्रकारे इथं दादांनी हनुमानाला नारळ फोडले आणि आम्ही दर्शन घेतलं हनुमानाचं आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर तात्यांनी पण गाडीला नारळ फोडलं आहे, कारण की हनुमानाला आणि गाडीला आम्ही नारळ इथूनच फोडून घेतो आणि प्रवासाला सुरुवात करतो. अशा प्रकारे झाली आमच्या प्रवासाची सुरुवात. आपण आता भेटू आता जेजुरीमध्ये डायरेक्ट. इथं पोहोचलो होतो आम्ही. करा बोलते त्या नदीला. त्या नदीवर अंघोळ्या वगैरे झाले होते, फ्रेश झाले होते. आमच्यासोबत गायत्री आणि ते होते, त्यांनी त्यांचे देव आणले होते दर्शनासाठी, तर ते देवाची पूजा करून घेत होते इथं. तर मस्त बघा किती छान नदी आहे, खूप छान वातावरण आहे आणि खूप छान पाणी पण होतं, असं अखंड पाणी दिसत होतं. भारी वाटतं असं पाणी वगैरे बघितल्यानंतर. वातावरण पण सकाळी सकाळी फ्रेश होतं. आम्ही दर्शन वगैरे घेतले.
नदीत आंघोळ्या करून.
नाही, सगळे काढायचं पण
चालली होती आमची आता देवाला जाण्याची तयारी.
तुम्ही काढा.
काय करतो व्हिडिओ पाठवते त्यांनी. चहा पाजला, चहा पाजला म्हणून पुरावा सांगते हात बाबाला मी.
तुम्ही जर घरी गेल्यावर म्हणले आम्हाला चहा नव्हता तर पुरावा.
आम्हाला आंघोळ्या करून येऊसपर्यंत 8 वाजले होते. तर आम्ही पहिले नाश्ता केला, कारण की आम्हाला जुना गड चढून डायरेक्ट नवीन गडावर जायचं होतं. अशा प्रकारे आम्ही केली जुना गड चढण्याची सुरुवात. इथपासून झालेली आमची सुरुवात. आता आम्ही पहिलं दर्शन घेतलं इथं. मध्ये जाऊ मध्ये मध्ये आम्ही स्टॉप घेत गेलो. बघा किती सुंदर वातावरण आहे इथं. वातावरणही छान होतं आणि सकाळची वेळ होती, आम्हाला चालायलाही काही नाही वाटलं, फ्रेश होतो आम्ही सगळे अगदी. गडावरती जाण्याची ओढ लागलेली होती आम्हाला. मध्ये मध्ये आम्ही गॅप घेत जात होतो. बघा वातावरण काय सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि शेवटी आम्ही इथं पोहोचलो गडावरती. हा जुना गड आहे, कारण की आम्हाला जुना गड बघायचा होता. चालायला खूप अंतर आहे, 9 लाख पायऱ्या आहे म्हणते. आम्ही तेवढाही पायऱ्या चढत गेलो आणि गडावरती पोहोचलो. आणि इथं पण बारीला लागलो तर गर्दी होती. तर बारीला लागून दर्शन घेतलं आम्ही. अशा प्रकारे होतं बारीक, भारी वाटतं बारीला लागून दर्शन घ्यायला. पण देवाला गेल्याच्या नंतर थोडीशी गर्दी पाहिजेच, त्या दर्शन घेतल्यासारखं वाटतंय. बघा ही म्हणतात ना सोन्याची जेजुरी, तर खरोखर सोन्याचीच जेजुरी दिसते. बघा सगळीकडे पिवळं पिवळं असं सुंदर वातावरण झालेलं आहे, मस्त वाटतं सगळं. सगळीकडे भंडारा उधळला जातोय, ते भंडारा आपल्या अंगावरही पडतो, खूप छान वाटतं. काही नाही वाटत तिथं गेल्याच्या नंतर, मस्त वाटतं. अशा प्रकारे आम्ही बारीला लागलेलो होतो. आणि इथं आम्ही मंदिरात आलोय आता जवळ. तर मस्त इथं कुत्रा होता, खूप छान होता त्याचं. आपलं खंडोबा म्हटलं की लगेच कुत्रा आठवतो, कारण खंडोबाचा वाहन कुत्रा आहे. आणि इथं मी घेतला थोडासा व्हिडिओ, लाईव्ह दर्शन घ्या तुम्ही जेजुरीच्या खंडोबाचं.